हर हर महादेव. आज आपण भेट देणार आहोत 12 ज्योतिर्लिंगांपैकी शेवटचं पण अत्यंत पवित्र असलेल्या घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराला. हे मंदिर महाराष्ट्र राज्यातील संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ गावाजवळ वसलेले आहे. इथे पोहोचण्यासाठी संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचं औरंगाबाद या ठिकाणी पोहोचावे. तिथून हे 30 किलोमीटर अंतरावर आहे. आणि मुंबई दिशेवरून येणाऱ्या पब्लिकने समृद्धी महामार्गाचा वापर केला तर तुम्ही वन डेमध्ये घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग करू शकता. हे मंदिर नुसतं ऐतिहासिक नाही तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. पौराणिक कथांचा आधार घेतला तर शिवपुराणानुसार एक भक्त घृष्माईने आपल्या भक्तीने भगवान शंकरांना प्रसन्न केले. तिच्या अखंड भक्तीमुळे मृत्युमुखी पडलेल्या तिच्या मुलाला पुन्हा एकदा जीवदान मिळालं. वर मागताना तिने भगवान शंकरांना लोकांच्या कल्याणासाठी याच ठिकाणी आपण वास्तव्य करावे अशी विनवणी केली आणि तेव्हापासूनच या ठिकाणाला घृष्णेश्वर या नावाने ओळखलं जाऊ लागलं. परकीय आक्रमणांपासून वाचवत अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता आणि इथल्या दर्शनाने मनाला एक आध्यात्मिक समाधान मिळतं.